नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण माक्याचं तेल कसं बनवायचं तो व्हिडिओ पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि पाऊस पडत आहे त्यामुळे माक्याला चांगली तरतरी आलेली आहे आणि पानंसुद्धा छान झालेली आहेत, लांब जाड. माक्याची ओळख करण्यासाठी माझे 2-3 व्हिडिओ चॅनलवरती आहेत, ते तुम्ही पाहू शकता. घोड्याच्या काठी दलदलीमध्ये हे माक्याचे रोपं असे असतात. तर असाच माका घ्यायचा आहे. आणि हे फूल आहे, इकडे बिया तयार होत आहेत. हे व्हाईट व्हाईट जे उमलत आहे ते फूल आहे आणि ह्या बाजूला बिया तयार होत आहेत. आणि त्या बियानंतर काळ्या होतात, बारीक जिऱ्यासारख्या एकदम बारीक असतात बिया. आणि त्या झाडावरून आपोआप खाली पडतात आणि त्यानुसार रोपं तयार होतात. हे कांडीपासून उगवलं जातं. हे असं लावलं तरी हे उगवलं जातं, बियांपासून पण उगवलं जातं. आणि ही तुळशीचे थोडीसे पानं आहेत, मूठभर पानं आहेत फक्त इथे ठेवलेली आहेत अशी पानं सुद्धा, कारण हे माक्याचं तेल जरा उष्ण असतं आणि माक्याचं तेल लावताना खूप दिवस लावायचं नसतं. एक तुमचा जर प्रॉब्लेम काही असेल, केस गळत असतील, पिकत असतील किंवा काही पण होत असेल, विरळ झाले असतील, टक्कल पडलं असेल, वाढत नसतील, नवीन केस उगवून येत नसतील, तर तुम्ही हे जेव्हा तेल लावता कमीत कमी 3 महिन्या, तुम्हाला 1 महिन्यानी फरक पडेल, 2 महिन्यांनी पडेल किंवा 3 महिन्यांनी पडेल, तोपर्यंत हे तेल लावायचं आहे. जेव्हा तुमचं ते प्रॉब्लेम बाजूला होतो किंवा प्रॉब्लेम संपून जातो, तुमचं केस ठीक होतात, तेव्हा हे तेल वापरायचं नाही आहे. पण रिझल्ट येण्यासाठी 3 महिन्यापर्यंत हे तेल तुम्ही वापरू शकता. तर तुम्हाला अजून ही एक खूण माहिती असावी, कारण जेव्हा तुम्ही असं माक्याचं पान घेता आणि असं चोळून बघता त्यावेळेस तुमचे हात काळेभोर झाले पाहिजे. हे हात असे काळे होतील. हे सर्व व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. तर हे सुकवायचे आहेत. तर हे कात्रीने असं कट करून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. मिक्सरवरती जेव्हा कराल तेव्हा अशीच चटणी करून घ्या, खूप बारीक पेस्ट करण्याची जरुरी नाहीये. तर आपण आता हे खोबरेल तेलात याचं तेल बनवणार आहोत. तर अर्धा लिटर याच्यासाठी मी खोबरेल तेलाची बाटली घेतलेली आहे. तर आपण हे स्टीलच्या कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, अर्धा लिटर तेल आहे. आणि तुमच्याकडे जर लोखंडाची कढई असेल तर तुम्ही लोखंडाच्या कढईत करू शकता तेल. आणि आपण आता गॅस चालू करणार आहोत. गॅस मीडियम ठेवायचा नाही तर बारीक ठेवायचा आहे. खूप मोठा गॅस असेल, मोठा बर्नर असेल तर एकदम लो ठेवायचा, छोटा बर्नर असेल तर त्याच्यावर मीडियम ठेवायचा आहे. आणि ही जी पेस्ट आहे ती लगेच टाकून द्यायची आहे. तेल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण कुठेही जाणार नाही.
आता जवळजवळ तेल आपलं होत आलेलं आहे. आपलं तेल तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आहे त्या गरमीमध्ये जे असे निबर जे लाकडं होते ते शिजून निघणार आहेत, म्हणजे त्याच्यातून व्यवस्थित त्याचा रस बाहेर निघणार आहे. तर ह्या स्टेजला आल्यावरती गॅस बंद करायचा. हे पहा आणि हे तेल पहा कसं कलर झालेलं आहे. तर आता हे थंड होण्याची आपण वाट पाहणार आहोत. आता हे तेल थंड झालेलं आहे. तर असा कलर येतो माक्याच्या तेलाचा. ह्या तेलाने तुमचे कोणते कोणते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत ते सांगते. तुमचे केस गळणे, पिकणे, पातळ होणे, विरळ होणे, केसांची वाढ खुंटणे, केस दुभंगणे, केसात कोंडा होणे, खाज सुटणे, टक्कल पडणे किंवा टक्कल पडायला चालू होणे. या तेलाने तुम्हाला खूप फरक पडतो आणि हा माझा 15 वर्षाचा पार्लरचा अनुभव आहे. आणि हे जर तेल तुम्ही बनवलं तर मला नक्की सांगा आणि वर्षानुवर्ष तुमचे केसांचे जे प्रॉब्लेम आहेत ते नक्कीच सॉल्व्ह होतील. या तेलाने तुम्हाला काळेभोर केस येतात, उगवून येतात. जर तुमचं टक्कल पडायला लागलेलं असेल तर तुम्ही हे तेल लावलं तर तुम्हाला काळेभोर केस येतात. तुमचे जर पिकलेले केस असतील तरीसुद्धा तुम्हाला काळेभोर केस येतात, म्हणजे उगवताना काळेभोर केस येतात आणि लांब घनदाट केस होतात. हा माझा अनुभव आहे. मी 15 वर्ष पार्लर चालवलेला आहे. आणि तुम्हाला जर माझं हे चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.